boutique म्हणजे फक्त कपडे विकण्याचा व्यवसाय आहे का? तर नाही. boutique म्हणजे फॅशन, कस्टम डिझाईन आणि स्टाईल यांना एक वेगळं रूप देणं आहे. इथे तुम्ही फक्त कपडे विकत नाहीत, तर तुमच्या क्रिएटिव्हिटी आणि कस्टमायझेशनच्या कौशल्यातून कस्टमरला एक अनोखा अनुभव देतात. आजच्या काळात स्त्रियांना रेडीमेड कपड्यांपेक्षा कस्टम फिटिंग आणि युनिक डिझाईन्स अधिक आवडतात. म्हणूनच boutique व्यवसाय वेगाने वाढत आहे. आणि जर तुमच्याकडे शिवणकाम आणि डिझायनिंगचे ज्ञान, कौशल्य असेल, तर हा व्यवसाय तुमच्यासाठी एक उत्तम संधी ठरू शकतो. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Ashjit institute of fashion मध्ये. मी आहे सुजित आणि आज आपण बोलणार आहोत दोन हजार पंचवीस मध्ये घरून boutique व्यवसाय सुरू करण्याविषयी. सर्वात महत्वाची गोष्ट, boutique व्यवसाय तुम्ही घरी बसूनही सुरू करू शकता. यामुळे भाडे आणि इतर खर्चही वाचतो. कमी गुंतवणुकीत तुम्ही तुमचं काम सुरू करू शकता. या व्हिडिओमध्ये आपण तीन महत्वाच्या गोष्टींवर चर्चा करूया. boutique सुरू करण्यासाठी कोणत्या गोष्टी लागतात, दोन हजार पंचवीस मध्ये या व्यवसायात किती गुंतवणूक लागेल, कस्टमर्स कसे वाढवायचे आणि व्यवसाय यशस्वी कसा करायचा. चला तर मग सुरुवात करूया. जर तुम्ही दोन हजार पंचवीस मध्ये boutique सुरू करण्याचा विचार करत असाल तर काही बेसिक टूल्स आणि मशीन्स तुम्हाला लागतील, ज्या तुमचं काम सोपं आणि प्रोफेशनल करतील. Sewing मशीन इंडस्ट्रीयल किंवा घरगुती प्रकारचं घ्या, जेणेकरून काम वेगाने आणि नीट पार पडेल. ओव्हरलॉक मशीन पूर्वी ऑप्शनल होतं, पण आता ग्राहकांना फिनिशिंग बाबत जागरूकता आली आहे, म्हणून हे आवश्यक आहे. मल्टीपर्पज टेबल, जिथे कटिंग आणि इस्त्री करता येईल. स्टीम आयरन आणि इस्त्री, उत्तम फिनिशिंगसाठी स्टीम आयरन खरेदी करणं फायदेशीर ठरेल. जर नसेल तर तुम्ही बेसिकही वापरू शकता. Sewing मटेरियल जसं की दोरे, कात्री, chalk, scale, measuring tape, notebook आणि इतर वस्तू तुम्हाला लागतील. डिस्प्ले आणि पॅकेजिंग मटेरियल, ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी चांगल्या क्वालिटीचं पॅकेजिंग आणि प्रेझेंटेशन आवश्यक आहे. जर तुमच्याकडे या बेसिक गोष्टी असतील तर तुम्ही सहजपणे घरून boutique सुरू करू शकता. boutique व्यवसायात योग्य गुंतवणुकीचं नियोजन खूप महत्वाचं आहे, कारण दरवर्षी मशीन्स आणि फॅब्रिकचे दर वाढतात. जर तुम्हाला लहान पातळीवर boutique व्यवसाय सुरू करायचा असेल, तेही घरून, तर तुम्हाला तीस हजार ते साठ हजार मध्ये तुम्ही एक बेसिक सेटअप नक्कीच तयार करू शकता. यामध्ये चांगली Sewing मशीन, ओव्हरलॉक मशीन, इस्त्री, टेबल आणि टूल्स येतील. जर तुम्हाला प्रगत मशीन आणि स्टॉक घ्यायचा असेल तर तुम्ही मोठ्या पातळीवर पण व्यवसाय सुरू करू शकता. यासाठी तुम्हाला दोन लाख ते तीन लाख इतकी गुंतवणूक करावी लागेल. यात high speed sewing machine, five thread overlock machine, steam iron यासारखी प्रगत उपकरणं घेता येतील. मार्केटिंग आणि ब्रँडिंगसाठी बजेट ठेवावं लागेल. आजच्या डिजिटल युगामध्ये ऑनलाईन मार्केटिंग खूप गरजेचं आहे. सोशल मीडिया प्रमोशन आणि फोटोसाठी तुम्हाला दहा ते वीस हजार पर्यंत बजेट ठेवावं लागेल. लक्षात ठेवा, दोन हजार पंचवीस नंतर मशीन्स आणि फॅब्रिक महाग होऊ शकतात.
त्यामुळे लवकर सुरुवात करणं फायद्याचं ठरेल. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, कस्टमर्स आणायचे कुठून? कारण कस्टमर शिवाय कोणताही व्यवसाय वाढू शकत नाही. तर चला मग जाणून घेऊया काही स्मार्ट उपाय. सोशल मीडियाचा वापर करा. इंस्टाग्राम, फेसबुक आणि व्हॉट्सअपवर दररोज पोस्ट करा. स्टोरीज टाका, रील्स टाका, व्हॉट्सअप स्टेटस ठेवा किंवा तुम्ही ग्रुप तयार करून तुमचे डिझाईन्सही त्यात शेअर करू शकता. लोकल मार्केटिंगही करा, म्हणजे घराजवळ तुम्ही एखादा बॅनर लावू शकता, तुम्ही तुमचे बिझनेस कार्ड डिस्ट्रीब्यूट करू शकता आणि रेफरन्सद्वारे तुम्ही कस्टमरला कनेक्ट करू शकता. वर्ड ऑफ माउथ वापरा, म्हणजे तुमचे नातेवाईक, मित्रमैत्रीण, शेजारी यांना तुमच्या boutique बद्दल सांगा आणि तुम्ही त्यांच्याही ऑर्डर घेऊ शकता. ऑनलाईन विक्री करू शकता, म्हणजे जसं जसं तुमचा बिझनेस वाढेल तर तुम्ही अमेझॉन, फ्लिपकार्ट, मिशो, स्नॅपडील यांसारख्या वेबसाईटवरती तुम्ही तुमचे प्रोडक्ट विकू शकता. ग्राहकांची आवड तुम्हाला समजून घ्यावी लागेल. ग्राहक फक्त कपडे विकत घेत नाही, तर त्यांना एक उत्तम फिटिंग आणि अनुभव हवा असतो. त्यांची पसंती आणि माप लक्षात ठेवून काम केल्यास ते परत परत तुमच्याकडेच येणार आहेत. तुम्हाला ट्रेंड सुद्धा फॉलो करावे लागतील. फॅशन इंडस्ट्रीत दर महिन्याला नवीन ट्रेंड्स येतात. जर तुम्ही ते फॉलो केलं तर तुमचं boutique वेगाने वाढेल. क्वालिटीशी तडजोड करू नका. एकदा ग्राहकाला चुकीचं फिटिंग किंवा खराब मटेरियल मिळालं तर तो पुन्हा तुमच्याकडे येणार नाहीये. म्हणून नेहमी क्वालिटी आणि परफेक्ट फिनिशिंगवर लक्ष द्या. जर तुम्ही या गोष्टींना फॉलो केलं तर तुमचं boutique नक्कीच यशस्वी होईल. तर तुम्ही खरंच boutique व्यवसाय सुरू करायला तयार आहेत का? मला कमेंट करून सांगा. जर तुम्हाला शिवणकाम किंवा चांगल्या प्रकारे boutique व्यवसाय सुरू करायचा असेल, त्याबद्दल मार्गदर्शन हवं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक आहे. त्या लिंकवरनं तुम्ही आमचा ऍप डाउनलोड करू शकता. तिथे वेगवेगळे कोर्सेस आहेत, ते कोर्सेस करून तुम्ही नक्कीच अपग्रेड करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.